आपल्याच गावात येऊन आपल्यावरच गेम करून गेलाय. आता फक्त शाळा चालू होऊ द्या रे, मग त्याची मुद्दाम खोड काढायची आणि त्याच्यावरच उलटी गेम करायची. माझ्याकडे एक आयडिया आहे. काय आहे, काय आहे? असं पण ते बाहेर गावचं आहे, मग त्याला शाळेत यायला उशीर होणार, बरोबर? हां बरोबर. मग आपण एक काम करायचं, आपण सगळ्यांनी लवकर शाळेत जायचं, तिथं जाऊन एकानं त्याच्यावर लक्ष ठेवायचं. ते येताना दिसला की आम्हाला शिट्टी मारून खुणवायचं. ऐकायला पुढचं सांग पटापटा. थांबवायचं तेच सांगतोय आणि नीट कान देऊन ऐक. एक जण लक्ष ठेवायला गेला की आपण दोघांनी शाळेच्या भीतीवर त्याचं आणि केवळाचं नाव लिहायचं. अरे पण असं केल्यावर केवढा त्यात घावणार की ती नाही मध्ये पडणार. अरे अशा मॅटरमध्ये पोरी लगेच पाय काढून घेते ती. आणि जरी तिचं नाव खराब झालंच तर चांगलंच आहे की सागऱ्या. कसं काय? हे बघ, जर तिचं नाव खराब झालं तर ती शंभर टक्के आब्याचा नाद सोडून देणार. आता ते कसं काय ते बी सांगतो, कारण अख्ख्या शाळेत तिचा आणि त्या आब्याचं लफडं फेमस होणार. आणि एकदा का लफडं फेमस झालं की केवडाला सगळ्यांपुढं तोंड दाखवायला लाज वाटणार आणि ती त्या आब्याचा नाद सोडून देणार आणि मग मी तिला पटवणार. आईला गाण्या, तू खरंच हुशार आहेस की का? तुझं असलं डोकं कसं काय चालतं रे? तू ना पोलिसांचं पिक्चर बघत जा, मग तुझं बी डोकं चालेल बघ असं. आब्या, एवढं शांत करायस, आठवण येते का कुणाची? तुला कसं कळलं? तुझं डोळं सांगतात की सगळं, आणि कोणाची आठवण येते हे पण सांगतात डोळे. दादा, तू कसं काय राहिलास रे तिच्यापासून इतके दिवस लांब? तिला न बघता, तिच्याशी न बोलता कसा राहिलास तू दाद्या? आब्या, आपलं प्रेम ना आपल्या हृदयात असायला पाहिजे. मग ते दूर जरी असलं ना तरी त्याचा स्पर्श आपल्या आसपास जाणवतो. मला का येत ना असं प्रेम करायला? मला तर असं झालंय आता कवा शाळा चालू होते आणि मी कवा तिला डोळं भरून बघतोय. तुमचं हेच चुकतं. आत्ताच्या पिढीला सगळं पटापटा पाहिजे आणि ते एकाकडून नाही मिळालं की लगेच दुसरीकडे जाऊन तोंड मारायचं. या आशाने अभ्या आपण आपल्याच माणसाचा विश्वास कायमचा गमावून बसतो. पण दादा, मी तर तिला माझी बायको म्हणूनच बघतो आणि माझ्या मनात पण नाही येणार बाबा दुसऱ्या पोरगीचा विचार. अरे बाबा हो, पण अभ्या ह्या वयात मन भरपूर चंचल असतं, त्याला कसं सांभाळायचं हे आता तुझ्याच हातात आहे बघ.
आईला रेशमी, तू कधी आलीस गावावर ना? आता शाळा सुरू होणार म्हटल्यावर यायला नको वे गावाला. शाळा आणि कधी सुरू होणार आहे शाळा? मध्ये आता तरी त्या मेंदवाचा वापर कर. यंदा दहावी आहे, नापास झालास ना तर बस म्हशी फिरवत डोंगरातनं. अय भले, तू ना गेले हुशार बनू. मला माहित नाही तू दहावी करून काय करणार आहेस. काय करणार आहे मी? दोन्ही भांडी, अजून काय करणार आहेस? मध्ये तू आधी पास होतीस का बघ, नाहीतर तुलाच पोरगी लावल दोन्ही भांडी करायला. पहिले नाही जर आता दहावीत तुझ्यापेक्षा जास्त मार्क पाडली ना तर नावाचा मधुकर नाही. हम्म. अभ्या, किती दिवसांनी बघितलं तुला. आता तूच गावाला गेली होतीस. मला तर आपलं गाव सोडलं ना तर दुसरीकडे कुठे करमतच नाही. मला पण नाही करमत. आ? अ, म्हणजे ते मला पण आपल्या गावापासून लांब गेलं ना की नाही करमत. असं वय, मला वाटलं तुला आब्याशिवाय. तुला तर काही पण वाटतं मध्या. ते सगळं जाऊ दे. आब्या ऐक, सावरघरच्या मामीनं तुझ्यासाठी यात्रेचा प्रसाद दिलाय, तो घरी येऊन घेऊन जा रात्री. ए आणि आम्हाला नाही होय प्रसाद यात्रेचा. तू पण ये रात्री आणि घरच्यांना पण दे, नाहीतर सगळा तोच रस्त्यानं खतखत जाशील. <laughs> रेशमी, तुला काय मी एवढा हावरा वाटलोय? <laughs> ते वाटायला कशाला पाहिजे, तुझ्या तोंडावरूनच कळते तू किस्ता हावर आहेस. हम्म. अभ्या तू नक्की ये आज, मी वाट बघते. हम्म, येतो. अभ्या मी येतो तुझ्याकडे रात्री सात वाजता. आपण जाऊ प्रसाद आणायला संगण तिच्या घरी. नाही मध्या, तू ये जाऊन, मला नाही जमणार. का तू का म्हणून नाही जाणार? आहे काहीतरी कारण.